नमस्कार, आज आपण छान लाल बुंद असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. कुठलीही पद्धत तोडमोड करून आपण हलवा बनवणार नाही, तर जी पद्धत योग्य आहे त्याच पद्धतीने आज आपण हलवा बनवायला घेणार आहोत. गाजराचा हलवा हा हिवाळ्यामध्ये खूप उत्तम लागतो आणि चवीला तर भन्नाटच लागतो. तर आपण आज गाजराचा हलवा हा बनवत आहोत. तर रेसिपी संपूर्ण बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि सोपी रेसिपी आहे. फक्त बनवताना काही गोष्टी लक्षात घेतल्या तर गाजराचा हलवा हा खूप छान होतो. अशा पद्धतीने गाजराचा किस मी काढून घेतलेला आहे. हा अर्धा किलो गाजराचा किस आहे. गाजर सर्वप्रथम स्वच्छ धुवून पुसून त्याची वरची साल काढून हा किस तयार केलेला आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवून घेऊया आणि तुम्हाला काही गोष्टी इथे लक्षात घ्याव्या लागेल. त्याच पद्धतीने हलवा बनवला तर लवकर होतो आणि छानही होतो, कुठल्याही पद्धतीने तो कच्चा राहत नाही. कढई छान गरम करून घ्यायची, तूप मेल्ट करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला किस टाकायचा आहे. कढई ही जास्त गरम आता व्हायला नको, त्यासाठी आपल्याला गॅस हा मंद करायचा आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. यासाठी तुपामध्ये आपण आता गाजराचा किस टाकून घेऊया आणि चारही बाजूने याला छान शेकून घ्यायचा आहे. उरलेला किस जो होता तोही मी इथे टाकून घेणार आहे. तर हा आपला अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त गाजर असेल अशा पद्धतीचा आपला किस आहे. हे पूर्ण जे सारण आहे ते व्यवस्थित चारही बाजूने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कढईला लागता कामा नये. हात आपला नेहमी कढईच्या आजूबाजूने फिरवायलाच हवा, नाहीतर मग गाजर जे आहेत, जे किस आहे ते इथे लागण्याची शक्यता राहते. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने छान याला सेट केलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं तूप टाकून पुन्हा याला भाजायचं आहे. थोड्या वेळ आपण याला झाकूनसुद्धा नंतर ठेवणार आहोत. असा झारा असेल किंवा उलथना असेल तर आपला किस हा व्यवस्थित भाजला जातो. कमसे कम इथे आपल्याला वीस मिनिट तरी इथे आपल्याला लागणार आहेत, कारण की हळूहळू ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर पूर्ण आपला हलवा हा वीस मिनिटात आपला तयार होतो. तर हे बघा, यातलं मॉइश्चर आता जायला सुरुवात झालेली आहे, पाणी सुकायला सुरुवात झालेली आहे. छान कोरडा कोरडा आपला किस आता होत आहे. याला झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर पुन्हा उघडून बघायचा आहे. गॅस आपल्याला इथे मंदच करायचा आहे, कुठल्याही प्रकारे वाढवायचा नाही. मंद गॅसवरच आणि पेशन्ससहित जर तुम्ही बनवला तर हलवा हा खूप छान होतो. जर तुम्ही याला जास्त गॅस वाढवला तर हा जळण्याची शक्यता असते. यामध्ये मी दोन वाटी साखर टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे मी दोन वाटी साखर टाकलेली आहे. चवीनुसार तुम्ही साखर यामध्ये टाकू शकता. आता याला पुन्हा अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता साखरेला पाणी सुटायला सुरुवात होईल, तेही तुम्हाला इथे दिसेलच. अशा पद्धतीने आपला पाक इथे आता तयार होत आहे. गाजराचा हलवा करताना एक टीप लक्षात घ्यायची आहे की गाजर हे व्यवस्थित म्हणजे जो किस आहे तो व्यवस्थित शिजायला हवा.
किस जर व्यवस्थित झाला नाही तर हल हलव्याला कुठल्याही प्रकारे चव येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपला हलवा हा बनण्यात म्हणजे झालेलाच आहे. तर इथे ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर आपण टाकून घेऊया. थोडी थोडी वाफ देऊन आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे ते टाकायचंच आहे. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि गाजराचा हलवा बनवताना आपल्याला हे पण लक्षात घ्यायचं आहे की साखर ही छान पूर्ण विरघळल्यानंतरच हे सर्व साहित्य आपल्याला इथे टाकायचं आहे. मंद गॅसवर आपण हा हलवा बनवलेला आहे, कुठेही लागलेला नाही. तुम्ही बघू शकता कढईला कुठेही आपला हलवा लागलेला नाही. तर हलवा तयार झालेला आहे. बघा इथे कुठल्याही प्रकारे आपण कलर वगैरे वापरला नाही तरीही हलव्याचा रंग किती छान आलेला आहे. ऑर्गॅनिक कलर लाल इथे आलेला आहे. गाजर जर आणखी छान एकदम गावरानी असतील तर त्याचा तर खूपच छान हलवा तयार होतो. तुम्हाला हा गाजराचा हलवा आवडल्यास नक्की अशा पद्धतीने करून बघा. आणि हिवाळ्यामध्ये गाजर तर छान मिळतातच आणि जर तुम्हाला यामध्ये आणखी ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तेही तुम्ही करू शकता. ही रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा आणि सर्वांसोबत नक्की शेअर करा. Thank you.